The Daily Update News.
Yavatmal शहरातील भूमिगत गटार योजनेमुळे निर्माण झालेल्या रस्त्यांच्या दुरावस्थेला कंटाळून अखेर आज दिनांक 7 जुलै सोमवार रोजी यवतमाळ शहर काँग्रेस कमिटी आणि तालुका काँग्रेस कमिटीच्या शिष्टमंडळाने थेट महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयात ठिय्या आंदोलन छेडत प्रशासनाला जाब विचारला. या आंदोलनाचे नेतृत्व यवतमाळ शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बबलू उर्फ अनिल देशमुख, तालुका काँग्रेस अध्यक्ष रमेश भिसणकर आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवी ढोक यांनी केले. भूमिगत गटार योजनेचं काम गेल्या काही महिन्यांपासून सुरू असले तरी नियोजन शून्यता, अर्धवट कामे आणि ढिसाळ डागडुजी यामुळे शहरातील अनेक भागात रस्त्यांची अवस्था बिकट बनली आहे. पावसाळ्यात तर या समस्यांनी अधिकच तोंडवर काढले आहे. चिखलमय, खड्डेमय आणि अपघात प्रवण रस्त्यांमुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर आज सकाळी ठीक 11च्या सुमारास काँग्रेस कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयात सुमारे 2 तास ठिय्या आंदोलन करून संबंधित अधिकाऱ्यांना नागरिकांच्या समस्या ऐकण्यास भाग पाडले. कार्यकारी अभियंता प्रफुल्ल व्यवहारे व संबंधित विभागाचे इंजिनियर तसेच कॉन्ट्रॅक्टर यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून रस्त्यांची तात्काळ आणि दर्जेदार डागडुजी करण्यात येईल, तसेच कामाच्या गुणवत्ता नियंत्रणासाठी तज्ज्ञ समितीची नेमणूक केली जाईल असे लेखी आश्वासन दिले. प्रदेश सचिव जावेद अन्सारी, माजी नगरसेविका वैशाली सवाई, छोटू सवाई, सूरज बोडे, हिमांशू देशभ्रतार, सागर हिरे, अशोक खडसे, राधेश्याम मटाले, चंद्रकांत घोगरे, वेदांत बकाले, अरविंद जामणकर, प्रकाश मुदकोंडावार, वृषभ गुल्हाणे, स्वप्नील इसळ, कॉम्रेड सचिन मनवर, देवा खंदरकर, निलेश काळे, शुभम अजमिरे, नितीन हरणे, युवराज दुधे, गंगाधर राऊत, किशोर गजभिये, मुकुंद ठाकरे तसेच सोशल मीडिया काँग्रेस जिल्हाध्यक्ष कृष्णा पुसनाके यांचा समावेश होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.